या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसांमध्ये आपण आपापल्या कुळदेवीची जी काही आपण सेवा करतो, उपासना करतो, त्याला म्हणतात कुळदेवीचा कुळाचार करणं. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा असं म्हटलं तर हरकत नाही, परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. त्यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक अतिशय असा महत्त्वाचा कुळाचाराचा भाग आहे. जर आपल्या घरी घट बसवत असाल किंवा आपण घट बसवत नसू तरीसुद्धा आपण आपल्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण ह्या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा आहेत ती कुळदेवी नक्कीच पूर्ण करेल. आणि मुख्य म्हणजे आपल्या कुळदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहावा म्हणून सुद्धा कुळदेवीची ओटी ही अवश्य भरावी. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण घरच्या घरी किंवा मग मंदिरात जाऊन आपण आपल्या कुळदेवीची ओटी शास्त्रानुसार कशी भरावी, ओटी भरण्याचे काही नियम आहेत का, आणि जर नियम असेल तर ओटी नियमानुसार कशी भरावी, ओटीमध्ये ओटी कशी भरायची असते, कधी भरायची असते आणि ओटी का भरायची, अशी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आपण आपल्या कुळदेवीची ओटी भरताना खूप बारीक सारीक गोष्टींचं आपल्याला ध्यान ठेवावं लागतं. म्हणजे त्यामध्ये काय काय साहित्य असावं, किती असावं, काय असावं, असे आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात. त्याचबरोबर आपल्याला योग्य प्रकारे आपण देवीला ओटी कशा प्रकारे अर्पण करावी ह्यासुद्धा गोष्टी त्यामध्ये पाहिल्या जातात. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये असे संपूर्ण सर्व माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण हे जाणून घेऊयात की नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुळस्वामिनीची ओटी नेमकं कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हा सांगतो की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुळदेवीची ओटी भरली तरीसुद्धा चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत, म्हणजेच घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल, तुमची इच्छा होईल की आपण कुळदेवीची ओटी भरावी, त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही जर निवडला तर त्या दिवशी तुम्ही कुळदेवीची ओटी भरा.
पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. त्यामागचं कारणसुद्धा बघा तसंच आहे. आपण गौराईची ओटी कधी भरतो? जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तर तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा माहेरवाशिनी माहेरी राहायला जातात तेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते, किंवा अगदी एक दिवसापुरती जरी कोणी आपल्याकडे पाहुणी आली असेल आणि आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपल्या कुळदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्राचा उत्तरार्ध. भलेही आपली कुळस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, तर ती आपल्या घरामध्ये निवासस्थान करत असते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे देवीचं, नवरात्रीमध्ये जे काही देवी तत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, तेव्हा सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घरी घट बसले असतील तर घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, देव्हाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा. आपण घरीच किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ओटी भरू शकतात. तसेच देवीची ओटी ही तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही ओटी भरू शकतात. तर आता बघा, कुळदेवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपण आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी भरायची आहे. तर आता ओटी का भरतात? तर बघा, ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा असा एक संस्कार आहे. सुवासिनीला संतानप्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतानप्राप्तीच्या आशीर्वादाचे हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा एक आदर किंवा सत्कारसुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे सौभाग्य मिळालेलं आहे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी किंवा नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुळदेवीची ओटी भरायचीच असते, म्हणजे भरायचीच आहे. आता कारण तुम्हाला कळालं असेल की आपण ओटी का भरावी यामागचं काय कारण आहे ते. आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखीच असते.
99%, पण एखादं 2% इकडे तिकडे थोडंफार ओटी भरण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची असते की जेणेकरून त्या ओटी भरल्याचं सर्व फळ आपल्याला मिळेल. आणि ओटी बघा कधी पण तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, मनापासून भरायची आहे. कुठली पण आपण केलेली मनापासून सेवा ही देवापर्यंत नक्की पोहोचत असते. आता आपण जाणून घेऊया की देवीच्या आपण जी काही ओटी भरणार आहोत तर त्या साहित्याबद्दल. devichi oti kashi bharavi, तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते प्रथम आपण जाणून घेऊयात. बघा, एक साडी किंवा एक ब्लाऊज पीस किंवा खण असेल तरीसुद्धा चालेल. शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा म्हणजे पाणी असलेला आणि त्याला शेंडी असलेला नारळ, बदाम, हळकुंड, सुपारी, मूठभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल रंगाच्या 5 बांगड्या किंवा 7 बांगड्या घेतल्या तरीसुद्धा चालेल, खारीक खोबऱ्याचा तुकडा, एक गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार फुले. सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती ब्लाऊज पीस व एक ब्लाऊज पीसावरती हे सर्व साहित्य आपल्याला ठेवायचं असतं, जसं तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे. आता ओटी कशी भरायची तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे आणि शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवा किंवा तुम्ही ती साडी कॉटनची ठेवा. आता ताटामध्ये साडी ठेवताना ती साडी थोडीशी बऱ्यापैकी थोडीशी उलगडून ठेवायची आहे. घडी जी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला आपण जी साडी अर्पण करतो ना तर ती सुती किंवा रेशमी असावी, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलं. आता सुती आणि रेशीम धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची किंवा धरून ठेवण्याची क्षमता असते, म्हणून आपण कॉटनची किंवा रेशमी काठांची साडी देवी आईला ओटी भरण्यासाठी जरूर निवडावी. आता ओटीतली साडी ही नऊवारी आणि ती साडी रेशमी सुती असावी, काठपदराची असावी. तर ह्या गोष्टी आहे बघा, साडी घेण्यासाठी ह्या आपण लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण ओटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी जातो ना तर तेव्हा एक गोष्ट ही लक्षात ठेवायची आणि आपण सुती, कॉटनची किंवा काठपदरी साडी का घ्यावी याच्या मागचं हे कारण मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे. आता बघा, जर तुम्हाला साडी घेण्याची जर समजा आता काय असतं की आपल्या खिशाला परवडणारं नसेल किंवा ऐपत नसेल तर अशा वेळेस तुम्ही खणसुद्धा घेऊ शकता, अगदी तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता. पण तो ब्लाऊज पीससुद्धा शक्यतो अशा पद्धतीचा असावा, त्याला रेशीम, सुती किंवा थोडासा काठ असलेला असा काठपदरीचा जो ब्लाऊज पीस असतो तो घ्या. आता यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते?
कारण नऊवारी साडी ही साडीला 9 वार असतात, 9 स्तर असतात. हे देवीचे कार्य करणारे 9 रूपं जे आहेत तर ते दर्शवत असतात. म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याची जास्तीत जास्त पद्धत आहे आणि त्याला महत्त्व आहे. तर यानंतर दुसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा आणि डार्क निळा, अगदी निळा जो असतो ना तर तो कधी पण नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, नंतर गुलाबी अशा रंगाची साडी आहे तर ती तुम्ही निवडू शकता. तर आता ताटामध्ये साडी ठेवा, त्यावर तुम्हाला ब्लाऊज पीस पण ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला 1 रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं आहे. बघा, सगळ्यात आधी साडी, ब्लाऊज पीस, त्यानंतर तांदूळ, त्यानंतर हे सर्व साहित्य त्यावर ठेवायचं आहे. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये त्यामध्ये ठेवायचे आहेत. हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्यासुद्धा त्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा, देवीला आपण गजरासुद्धा या दिवसामध्ये जरूर अर्पण करावा किंवा त्या ओटीमध्ये जरूर ठेवावा. किंवा बघा, शेवंतीची वेणी मिळते तर तीसुद्धा ठेवली तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही गजरा किंवा वेणी अशा प्रकारे त्या नारळावरती आणखी अशी ठेवून द्या. त्यानंतर बघा, जे काही शृंगाराचे जे काही दागिने आहेत ते जेवढे तुम्हाला ठेवता येतील तेवढे 11, 21 म्हणजे जे काही काळे मणीचे जे मंगळसूत्रे, जोडवे, कानातले, टिकली अशा प्रकारे जे काही आपलं शृंगाराचं सामान असतं त्यामध्ये बांगड्या येतात, नेलपेंट येते, कंगवा येतो, मेहंदीचा कोन वगैरे अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण शृंगारामध्ये म्हणतो तर त्या तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे सर्व तुम्हाला एकत्र ठेवायचं आहे आणि ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. आणि त्यानंतर ओटीमध्ये आपल्याला विडासुद्धा ठेवायचा आहे. बघा, विडा हा न विसरता तुम्हाला ओटीच्या सामानामध्ये विडासुद्धा ठेवायचा आहे. तर विडा कसा, म्हणजे जो आपण विडा बनवून पान खातो ना, तर त्या प्रकारे आपल्याला विडा देवीसाठी विडा हा बनवायचा असतो. तर आता देवीसाठी जो अर्पण केला जातो तर तो विडा कशा प्रकारे बनवायचा असतो, किंवा बघा काही ठिकाणी त्याला तांबूल असं सुद्धा म्हणतात. तर तो विडा आहे तो आपल्याला देवीचं जिथं मंदिर असतं तिथे सुद्धा तुम्हाला हा विडा जो आहे तो अगदी सहजासहजी मिळू शकतो. त्यासोबत बघा, तुम्ही एक फळ पण तिथे ठेवू शकता. केळी म्हणा किंवा त्यामध्ये सफरचंद किंवा मोसंबी या प्रकारे जे काही आपल्या सीजनेबल जे काही फळं आहेत, जे की इझिली अवेलेबल होती, असं एखादं फळसुद्धा आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुळदेवीच्या टाकाला किंवा फोटोला किंवा मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावून घ्या. जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहे, म्हणजे देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, त्याला तुम्ही सर्वात पहिले हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली जी काही फुलं आहे किंवा फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण ही करायची आहे. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल तर ते आपल्याकडून हलता कामा नये, म्हणजे टाकसुद्धा किंवा फोटोसुद्धा तो आपल्याला हलू द्यायचा नाही आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही ताटाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. नंतर बघा, ओटीमध्ये आपण जे एक धान्य ठेवलेलं असतं म्हणजे तांदूळ, ते तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला ओतायचे आहेत, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येईल. आता वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्त नसतात, तर ते आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे आहेत. 3दा किंवा 5दा तुम्हाला करून देवीसमोर ते न्यायचे आहेत, पुन्हा ताटामध्ये टाकायचे आहेत. आता देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे. त्यावेळेस देवीचा जय जयकारसुद्धा तुम्हाला करायचा आहे, जसं की अंबाबाईचा उदो उदो, नाहीतर मग आई राजा उदो उदो, असं तुम्हाला देवीचा जय जयकार नेहमी जसा तुमच्या कुळाचाराप्रमाणे जसा जय जयकार केला जातो त्याप्रमाणे तुम्हाला ओटी भरताना देवीची जय जयकार हा करायचा आहे. मग ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. नंतर शेवटी जे काही ताट आहे ते ओटी सगट घेऊन देवीसमोर न्या आणि तुम्ही काय करा की एकदा धान्याने ओटी भरून झाली, जे काही साहित्य आहे ते अशा भांड्यांसह तुम्हाला उचलायचं, म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेलं असेल किंवा परातीत ठेवलेलं असेल तर ते आपल्याला संपूर्ण असं उचलायचं आहे. आणि आपल्याला अशी टोपली, परात किंवा जे काही तुमची ज्याच्यामध्ये तुम्ही ते ओटीचं सामान भरलेलं आहे ते देवीसमोर न्यायची आणि म्हणजे आपल्या छातीच्या लेवलने तुम्हाला देवीसमोर आपल्याला न्यायचे असते आणि पुन्हा खाली ठेवायचे असते. आता सगळी ओटी तुम्ही 3दा किंवा 5दा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने देवी संपूर्ण ओटी ही भरून घ्या.
आता ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा आहे. आता हे तुम्हाला अजिबात विसरायचं नाही. एकदा तुम्ही जेव्हा तांदूळाने ओटी भरता तेव्हा सुद्धा जय जयकार करायचा आहे आणि जेव्हा तुम्ही संपूर्ण ओटीसुद्धा देवीला अर्पण करत असता त्यावेळेसुद्धा तुम्हाला 3दा किंवा 5दा देवीचा मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला जय जयकार हा करायचा आहे. देवीकडून चैतन्य मिळावे, मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करावा की हे अंबाबाई, हे आई, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे आणि काही इच्छा असेल तर तुम्ही ती देवीला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असं काही नाही, तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली म्हणजे माझ्या घरामध्ये सुखशांती भरभराट नांदू दे, काही चूकभूल झाली असेल माझ्याकडून तर मला देवी आई मला माफ कर, मला क्षमा कर, अशा प्रकारे देवीची क्षमा याचना करायची आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुळदेवीची ओटीही भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुळदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा अशी भरू शकता आणि जर मंदिरात ओटी अर्पण केली तर बघा ते ओटीचं सर्व सामान आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात एक तर आपल्याला प्रसाद मिळत असतो किंवा मग आपल्या ज्या ओटीच्या सामानातील तिथला देवीचा हार वगैरे आपल्याला मिळत असतो, ते आपण घरी घेऊन येऊन आपण ते देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूंचं काय करायचं, तर बघा ओटीतल्या जे पण काही शृंगाराचे दागिने आहेत, साडी वगैरे त्या गोष्टी आहेत, तर आपण आपल्या घरातील महिला त्या वापरू शकतात किंवा मग काय करायचं आहे, ज्या गोष्टी खायच्या आहेत त्या घरीच खाऊन घ्यायच्या आहेत आणि घरातल्या सगळ्यांनी म्हणजे त्या प्रसाद म्हणून खायच्या आहेत आणि जी काही दक्षिणा आहे तर ती एखाद्या जवळपास तुमच्या मंदिर असेल तर तिथे दानपेटीमध्ये तुम्ही तिथे टाकू शकता. आता सगळ्या वस्तू वापरायच्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला अर्पण केलेली जी काही वस्तू आहे तर ती मासिक पाळीमध्ये आपण वापरू नये, ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा. सर्व तुम्ही हे साहित्य स्वतः वापरलं तरीसुद्धा चालणार आहेत. आता ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर आपण त्या तुळशीला घालू शकतो. जर तुमच्या हाताच्या मापच्या जर मोठ्या बांगड्या असतील तर तुम्ही स्वतःसुद्धा त्या वापरू शकता. असं सर्व साहित्याचा वापर आपण हा करून घ्यायचा आहे. आता ओटी भरून झाल्यानंतर काय करायचं, तर पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजेच काय, आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेससुद्धा जसं काढत असतो ना त्याप्रमाणे आपल्याला काढायचा आहे. त्याच्यावर आपल्याला शिध्याचे ताट ठेवायचे आहे. शिधा म्हणजे काय, तर बघा, हा शिधा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे. त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. तर शिधामध्ये गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ म्हणजेच आपण त्याला बेसन पीठ म्हणतो, तर ते, आणि बघा पाहिजे तर तुम्ही हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल, साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता हा झाला कोरडा शिधा. आता कोरड्या शिधाला कधीच सुतक व विटाळ नसतो, त्यामुळे आपण देवीला हा शिधा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. बघा, मला तुम्हाला यातून एकच सांगायचं आहे की घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन तुम्ही ओटी भरा, तुम्हाला त्यामध्ये शिधा हा अवश्य ठेवायचा आहे. तर आता घरी तुम्ही ओटी भरली असेल तर ओटीतला शिधा असेल तो पुन्हा आपण अन्नपदार्थांमध्ये ते पदार्थ टाकून वापरू शकतो किंवा एखाद्या गरिबाला अन्न दानाच्या स्वरूपामध्ये तुम्ही तो शिधा त्यांना देऊसुद्धा शकता. आणि मंदिरातसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे तर तिथलं नेमकं वातावरण कसं असतं, तिथे नेमक्या कोणत्या काय पद्धती आहेत त्यानुसार आपण तिथे ठेवून तो शिधा तिथे ठेवू शकतो. आता बघा, जर नवरात्रीमध्ये परड्या भरून आपण हा कोरडा शिधा जो आहे तो मंदिरामध्ये ठेवण्याची पद्धत असते. हा शिधा तुम्ही ओटी भरल्यावर देऊ शकता किंवा मग नंतरसुद्धा देऊ शकता. तर आपण सुंदर अशी ओटीबद्दल ही सर्व माहिती आपण जाणून घेतली. आता आपण थोडक्यात जाणून घेऊयात की ओटी भरताना काय नियम पाळावे लागतात किंवा त्याबद्दल काय नियम आहेत का. तर बघा, त्यातला नंबर 1, ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं तर कोणी महागडे अगदी 20-20 हजाराच्या साड्या देतं, तर कोणी सोन्याचं मुकुट देतं, तर कोणी चांदीचं काही देतं आणि देवीला दान करत असतं. आता ओटीमध्ये पण एवढं त्यांनी एवढं मोठं केलं पाहिजे तर देवी आपल्याला पावणार, तर तसं काही नाही. नारळाची ओटी भरली म्हणून देव माझ्यावर पावणार नाही, तर असं नसतं. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती देवीला जास्त प्रिय असते. मनापासून कुठली पण जर आपण गोष्ट केली ना तर मग देवी आई आपल्या हाकेला नेहमी धावून येत असते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे.
अगदीच ज्यांना या प्रकारातली साडी किंवा वस्त्र घेणे शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा मग तुम्हाला माहिती असेल देवीला एक साधी लाल रंगातली चमकदार ओढणी, आपण त्याला चुनरी असं सुद्धा म्हणतो, तर ती सुद्धा तुम्ही वस्त्र स्वरूपात अर्पण केली तरीसुद्धा चालणार आहे आणि ती अर्पण करण्याची पद्धतसुद्धा आहे. आता तुम्ही त्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल. बघा, समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्ध झाला नाही तर तुम्ही एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरीसुद्धा चालेल. तसेच ओटीमध्ये लिंबूही ठेवतात. आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत. आता तांदूळच का घेतले जातात तर बघा, तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. ओटी भरण्यासाठी साधारणतः बरेच जण असंही विचारतात की देवांच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो? त्यासाठी पौराणिक कथा देखील सांगितली जाते. तांदूळ या धान्याकडे एक प्रकारे शांतीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. त्याचा पांढरा रंग म्हणून, तर त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्नाच्या अक्षदा असतील किंवा मग देवपूजेमध्ये का होईना तुम्हाला जर तांदळाचा वापर जास्तीत जास्त केला जातो. साधारणतः तुमच्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये मावेल एवढं धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता किंवा याहून तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर ते सुद्धा चालेल. म्हणजेच पसाभर किंवा एक वाटी तांदूळ घेतले तरीसुद्धा चालेल. आता देवीला आवडणारा जो काही रजोगुणी पानाचा विडा आहे तुम्हाला तो घ्यायचा आहे, पण पानाचा विडा घेताना सुद्धा तुम्हाला त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे, हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. आता या तांबूल किंवा पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीचा तुम्ही तो तांबूल घ्या. आणि जर समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पानावर फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर त्याच्यावर ठेवली तरीसुद्धा चालेल. पण बघा, फक्त विड्याचं पान या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. बघा, ओटीमध्ये तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. पण हळकुंड ठेवताना जे लेकूरवाळच असावं, म्हणजेच काय त्याला फाटे फुटलेले असं जे हळकुंड असतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे हळकुंड आपल्याला घ्यायचे आहे, कारण वंशवृद्धीचे प्रतीक म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड न घेता किंवा त्याला फाट्या फुटलेले असं आपल्याला घ्यायचं असतं. ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून आपल्याला ते तुकडा केलेलं जे काही हळकुंड असतं तर ते भरायला वापरत नाहीत किंवा ते चालतही नाही. घरच्या घरी नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती ओटी देवीच्या समोर अशी आपल्याला समोरच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती ओटी उचलून मग तुम्ही ते साहित्य अशा पद्धतीने वापरायचं आहे किंवा ते कसं वापरायचं ते तुम्ही ठरवू शकता. आता देवीची ओटी भरण्यामागचं जे काही मुख्य कारण आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं, देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ते आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडीचोळी अर्पण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता ओटी ही कोणी भरावी किंवा बघा आपण आतापर्यंत ओटी कशी भरावी, त्याचे काय नियम आहेत, त्या साहित्याचं काय करावं अशी संपूर्ण माहिती पाहिली. आता समजा जर तुम्ही प्रेग्नंट आहात आणि आता तुमच्या घरामध्ये दुसरी स्त्री नाही आहे, सर्व पुरुषच आहेत, तर मग काय करायचं आहे? अशा वेळेस तुम्ही ओटी भरू नाही शकत. किंवा बघा आता तुम्हाला ओटी अर्पण करायची आहे पण ती तुमच्या हाताने न करता तुम्ही दुसऱ्या तुमच्या कुटुंबातील एखाद्या महिलेला तुम्हाला ओटी भरायला लावायचं आहे आणि जर दुसरी कोणी महिला नसेल तुमच्या घरामध्ये तुमच्या व्यतिरिक्त आणि तुम्ही प्रेग्नंट आहात तर अशा वेळेस तुम्हाला ओटी ही भरता येणार नाही. आणि बघा जर तुमची खूपच इच्छा आहे की मला देवीची ओटी भरायची आहे तर बघा ज्या वेळेस तुमची डिलिव्हरी होईल तेव्हा तुम्ही बाळाला घेऊन तुमच्या कुलस्वामिनीच्या दर्शनाला जाऊन मग देवीची ओटी भरू शकता.
आणि जर समजा तुम्हाला या नवरात्रीच्या काळामध्ये मासिक धर्म आला असेल आणि त्यामुळे तुम्ही जर देवीची ओटी भरू शकला नाहीत तर अशा वेळेस काय करायचं? बघा, अगदीच घरामध्ये दुसरी स्त्री तुमच्या व्यतिरिक्त जर नसेल तर अगदी पुरुषाने सुद्धा देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालतं. तुमच्या घरामध्ये जर कुमारिका मुलगी असेल तिने ओटी भरली तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्याकडे कुमार मुलगा म्हणजे मुलगा असेल तरी त्याने ओटी भरली तरीसुद्धा चालेल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.